Majha Solapur news channel.
पेठ येथील तानाबाना शोरूमला सील ठोकण्यात आले. महापालिका मिळकत कर विभागाच्या विविध पथकांकडून विविध मिळकतींवरील 10 नळ तोडण्यात आले. दिवसभरात 20,36,534 रुपये विविध पथकांकडून कर वसुली करण्यात आला. महापालिका आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मिळकत कर संकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली विविध पथकाच्या माध्यमातून मिळकत कर थकबाकी वसुलीसाठी सील व नळ बंद कारवाई मोहीम गेल्या 8 दिवसांपासून सुरू आहे. दरम्यान 9व्या दिवशी सोलापूर शहरात विविध ठिकाणी वसुली पथकांनी कारवाई केली. यामध्ये सोलापूर शहरातील पाच्छापेठ येथील तानाबाना शोरूम सील करण्यात आले. शनिवारी एकूण भरणा 20,36,534 रुपये झाला आहे. तर 10 मिळकतीवरील पाणीपुरवठा बंद करण्यात आला आहे. थकबाकीदारांनी कटू कारवाई टाळण्यासाठी आपली मिळकत कराची थकबाकी भरून महापालिका प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.